नमस्कार. जातक कथांमधली एक जबरदस्त गोष्ट आज आपण ऐकणार आहोत. ही गोष्ट आहे वासनेच्या शक्तिशाली आणि तितक्याच फसलेल्या रूपाबद्दल. विचार करा, एक छोटीशी इच्छा, एका क्षणाचा मोह आणि वर्षांची तपश्चर्या, सगळं काही नाहीसं होऊ शकतं का? चला पाहूया. आणि हाच तो प्रश्न आहे जो या संपूर्ण कथेच्या केंद्रस्थानी आहे. खरंच एका क्षणाचा मोह, एका नजरेचं आकर्षण, माणसाची वर्षानुवर्षांची साधना आणि आत्मनियंत्रण एका क्षणात धुळीला मिळू शकतं का? आणि हा प्रश्न फक्त एका भिक्षूचा नाहीये, हा कुठेतरी आपल्या सगळ्यांच्याच संयमाची परीक्षा पाहणार आहे.
तर मग चला कथेच्या पहिल्या टप्प्याकडे वळूया. एका भिक्षूचं वासना संकट. गोष्ट सुरू होते श्रावस्तीमध्ये. तिथे एक तरुण भिक्षू होता, अगदी आपल्या साधनेमध्ये रमलेला. पण मग एक असा क्षण येतो जो त्याची सगळी तपश्चर्या पणाला लावतो.
तर झालं काय, तो भिक्षू भिक्षा मागत होता आणि अचानक त्याची नजर पडते एका सुंदर सजलेल्या स्त्रीवर. आणि बस, त्या एका नजरेने सगळं काही बदलून गेलं. त्याचा धर्मातला आनंदच निघून गेला, मन पूर्णपणे वासनेने भरून गेलं. त्याची अवस्था अशी झाली जसं काय कुऱ्हाडीने एखादं अंजिराचं झाड मुळापासून तोडून टाकावं.
आता हे पाहून त्याचे मित्र त्याला गुरूंकडे घेऊन जातात आणि तेव्हा गुरु त्याला जे सांगतात ना, ते खूप महत्वाचं आहे. ते म्हणतात, अरे, वासनेचा हा संघर्ष फक्त तुझा एकट्याचा नाहीये, हा सगळ्यांचाच आहे. अगदी परमज्ञानी बोधिसत्वांना सुद्धा या परीक्षेतून जावं लागलं आहे. आणि हेच त्याला समजावून सांगण्यासाठी गुरु आपल्याच एका पूर्वजन्माची कथा सांगायला सुरुवात करतात.
आणि इथून सुरू होतो कथेचा दुसरा भाग आणि आपण भेटतो या कथेच्या मुख्य पात्राला, आकाशात चालणारा तपस्वी. आणि हे तपस्वी म्हणजे दुसरे तिसरे कोणी नाहीत, तर स्वतः बोधिसत्वच आहेत, त्यांच्या एका जन्मातले. ते हिमालयात राहत होते, एक महान तपस्वी, ज्यांच्याकडे इतकी प्रचंड शक्ती आणि ज्ञान होतं की ते मानवी मर्यादांच्या खूप खूप पुढे गेले होते.
त्यांच्या शक्तीचा तर काही तोडच नव्हता. बघा, त्यांना पाच उच्च ज्ञान प्राप्त होती, आठ सिद्धींमध्ये ते पारंगत होते आणि इतकंच नाही तर ते चक्क आकाशात चालू शकत होते. जरा विचार करा, तब्बल सोळा वर्ष ते एका राजाच्या बागेत पूर्णपणे वासनामुक्त होऊन एकदम शांतपणे राहत होते. आणि मग येतो कथेचा तिसरा आणि कदाचित सगळ्यात महत्त्वाचा टप्पा, एक नजर आणि ज्ञान लुप्त. सोळा वर्षांची साधना आणि त्यानंतर एक असा क्षण येतो जो सगळं काही बदलून टाकतो. झालं असं की राजा राज्याबाहेर गेला होता आणि तपस्वी राणी मृदुलाला भेटायला जातात आणि तिथेच तिथेच त्यांच्या साधनेला ग्रहण लागतं.
तर झालं असं, तपस्वी नेहमीप्रमाणे राजवाड्यात भिक्षेसाठी गेले होते. राणी मृदुलाने मोठ्या आदराने त्यांच्यासाठी जेवण तयार ठेवलं होतं. पण झालं काय की त्यांच्या स्वागताच्या गडबडीत अगदी नकळतपणे तिचं वस्त्र खांद्यावरून खाली घसरलं आणि तिचं ते सौंदर्य तपस्वीच्या नजरेत भरलं. खरं तर हा निव्वळ एक अपघात होता, पण त्याचे परिणाम खूपच विनाशकारी ठरले.
आणि त्या एका नजरेचा परिणाम किती जबरदस्त होता हे पाहिलं की अंगावर काटा येतो. बघा, मोहाच्या आधी जिथे गूढ आनंद होता तिथे आता फक्त वासनेची गुलामगिरी होती. जिथे आकाशात चालण्याची ताकद होती तिथे आता फक्त भूक आणि तहान उरली होती. आणि त्यांचं ते शुद्ध हृदय आता वासनेच्या आगीत होरपळू लागलं होतं. हे वर्णन ऐकूनच कळतं की त्यांची अवस्था किती वाईट झाली होती. जसं काही कुऱ्हाडीने तोडलेलं झाड किंवा पंख छाटलेला कावळा. एका क्षणात त्यांची सगळी शक्ती, सगळं ज्ञान नाहीसं झालं. आणि पुढचे सात दिवस सात दिवस ते आपल्या झोपडीत भूक तहान सगळं विसरून फक्त आणि फक्त राणीच्या सौंदर्याच्या विचारात पडून राहिले.
आता राजा परत येतो आणि त्याला हा सगळा प्रकार कळतो. पण तो त्या तपस्वीला शिक्षा वगैरे काही देत नाही. उलट तो एक असा निर्णय घेतो ज्याची कोणी कल्पनाही केली नसेल. तो राणीलाच तपस्वीच्या स्वाधीन करतो. पण जाता जाता तो राणीला एक गुपित सूचना देतो, या पवित्र माणसाला वाचव. आणि इथून सुरू होतो कथेचा चौथा आणि सगळ्यात विलक्षण टप्पा.
आणि इथून राणीचा तो खास उपाय सुरू होतो. ती काय करते तर त्या तपस्वीला एकामागोमाग एक साधीसुधी, कंटाळवाणी आणि मेहनतीची कामं सांगायला लागते. आधी घर शोधा, मग घरातली घाण साफ करा, मग फावडं टोपली घेऊन या, मग घर सजवा आणि मग तिच्या आंघोळीसाठी पाणी आणा. ही सगळी कामं म्हणजे काय होतं तर त्याला त्या मोहाच्या स्वप्नाळू जगातून बाहेर काढून खरं आयुष्य किती खडतर असतं हे दाखवण्याचा एक मार्ग होता.
हे सगळं राणी मुद्दाम करत होती बरं का. तिला हेच दाखवून द्यायचं होतं की वासनेने रंगवलेलं चित्र किती सुंदर असतं, पण खरं सांसारिक जीवन जगणं किती वेगळं असतं. भिंतींना शेणाने सारवण्यापासून ते एक छोटा कप आणण्यापर्यंत प्रत्येक कामाने त्याच्या मनातल्या त्या वासनेच्या कल्पनेला तडा जात होता. तो मोहाचा फुगा हळूहळू फुटत होता.
आणि आता आपण पोचलो आहोत कथेच्या पाचव्या टप्प्यावर, मोहातून जागृती. राणी जे काही करत होती त्याचा परिणाम आता दिसायला लागणार होता. तो निर्णायक क्षण अगदी जवळ आला होता, ज्या क्षणी तपस्वीला आपल्या भयंकर चुकीची जाणीव होणार होती. विचार करा, सगळी कामं झाली आहेत, तपस्वी थकून भागून बसला आहे आणि त्याचवेळी राणी त्याला चक्क धाडीला धरते आणि एक थेट प्रश्न विचारते, तुम्ही एक पवित्र पुरुष आहात, एक ब्राह्मण आहात, हे विसरलात का? हा एक असा जबरदस्त धक्का होता जो त्याला त्या मोहाच्या धुंदीतून खडबडून जागं करण्यासाठी पुरेसा होता.
आणि त्याच क्षणी त्याला खरा बोध झाला. तो म्हणाला, जोपर्यंत मृदुला माझी नव्हती तोपर्यंत फक्त एकच इच्छा होती, तिला मिळवण्याची. पण जेव्हा तिचं सौंदर्य माझं झालं तेव्हा इच्छांवर इच्छा येऊ लागल्या, एका मागोमाग एक. आणि हाच या कथेचा गाभा आहे, सगळ्यात महत्त्वाचा धडा. एक इच्छा पूर्ण झाली की समाधान मिळत नाही, उलट ती हजारो नवीन इच्छांची दारं उघडते.
आणि ज्या क्षणी ही जाणीव झाली त्याच क्षणी त्याची हरवलेली शक्ती, त्याचं ज्ञान, सगळं काही परत आलं. तो त्या वासनेच्या बंधनातून पूर्णपणे कायमचा मुक्त झाला.
तर मग त्या तपस्वीचं पुढे काय झालं? आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, आठवतंय सुरुवातीला जो तरुण भिक्षू होता त्याचं काय झालं? चला आता कथेच्या या शेवटच्या सहाव्या भागात हेच पाहूया, एका इच्छेचं ज्ञान.
बघा, ज्ञान परत मिळताच तपस्वीने एका क्षणाचाही उशीर केला नाही. सगळ्यात आधी त्याने राणीला राजाकडे परत केलं, मग राजाला सत्याचा धर्माचा उपदेश दिला आणि तिथून थेट झेप घेतली हिमालयाकडे. तो पुन्हा कधीही माणसांच्या वस्तीत परतला नाही आणि अखेरीस त्याला ब्रह्मलोकात नवीन जन्म मिळाला.
आता परत येऊया त्या मूळ गोष्टीतल्या तरुण भिक्षूकडे. गुरूंनी जेव्हा त्याला ही सगळी कथा ऐकवली तेव्हा काय झालं असेल? तर त्याला अर्हता प्राप्ती झाली. आता अर्हता प्राप्ती म्हणजे काय? तर हा ज्ञानाचा तो सर्वोच्च टप्पा आहे, जिथे माणसाच्या सगळ्या इच्छा संपून जातात आणि त्याला निर्वाण मिळतं.
म्हणजेच काय, तर गुरूंची युक्ती सफल झाली. तपस्वीच्या अनुभवातून बोध घेऊन त्या तरुण भिक्षूनेही आपल्या वासनेवर विजय मिळवला आणि तो सुद्धा ज्ञानाच्या सर्वोच्च शिखरावर पोहोचला. असा होता या कथेचा परिणाम.
ही कथा संपते, पण जाता जाता आपल्यासमोर एक खूप महत्त्वाचा प्रश्न उभं करते. आपल्या आयुष्यात अशा कोणत्या इच्छा आहेत ज्या पूर्ण झाल्यावर आपल्याला समाधान नाही, तर उलट आणखी नवीन इच्छांची एक न संपणारी साखळी सुरू करतात? थोडा विचार करा, कारण या प्रश्नाचं उत्तर शोधणं हेच खऱ्या समाधानाकडे टाकलेलं पहिलं पाऊल असू शकतं.